नमस्कार मित्रांनो, मी राजू नानाजी फुके, फुके सर परम या यूट्यूब चॅनलचा होस्ट. तर आजचा विषय आहे Health Wealth Happiness. कारण जुन्या काळात म्हटलं की आपण पैसे, आर्थिक साक्षरता आपला विषय आहेच आणि हा विषय लई भारी. तर आता सगळ्यात मराठीमध्ये बोलण्याचा उद्देश हा आहे की पहिल्यांदा आपल्या जवळच्या लोकांना जागृत करणे. प्रथम मी, माझं कुटुंब, माझा परिवार, माझ्या आजूबाजूचे आणि ते ज्यांनी कोणी लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं त्यांनी त्वरित सबस्क्राईब करून घ्या. कारण माय माझं उद्दिष्ट एक करोड सबस्क्रायबर, शेतीकरी, शेतकरी हा सगळ्या विषयात मी बोलण्याचं ठरवलं नव्हतं, पण हा विषयच आपल्या शरीराच्या आरोग्याविषयी आहे. आपण पैसे कमावतो, आपल्या शरीरात जर स्वास्थ्य नसेल तर आपल्याला डॉक्टरकडे द्यावे लागतात लाखो रुपयांनी. वेळ आली तर आपल्याला जीव सोडावा लागतो. आणि तर हेच पैसे आपण लाखोनी बचवू शकतो जर आपलं शरीर स्वस्थ असेल, आपली मानसिक स्वस्थता असेल तर आपल्याला उत्तम आरोग्य लाभो अशी माझी सदिच्छा. आणि आपल्याला आपल्याकरता वेळ देणं महत्त्वाचं आहे. आपण बराच वेळ देतो देशाचं, या तर चांगली गोष्ट आहे, देशभक्त बना, सगळे बसा. आपण इकडले गॉसिप, राजकारण कितीतरी कुठे वेळ जातो, तर परंतु आपण ऋषीमुनींचं जीवनचरित्र बघलं पाहिजे. ते निसर्गाच्या सानिध्यात जात होते आणि तिथे ते त्यांनी जी काही ली ऋषी पद्धती तयार केली होती, त्यांचं आत्मनिर्भरता होती सगळ्या गोष्टी आणि त्या दृष्टीने ती नॉलेज पण आपला धारण करून पुढच्या पिढीला देत होते. तिथे त्यांची कोणतीही अपेक्षा नव्हती. पण आजचा काळ वेगळा आहे. मधात जे होतं की डॉक्टरला देण्याकरता किंवा आजची जे बारा बुंदेलशाही होती, तर शेतकऱ्याचं पीक आलं तर त्यांच्या प्रत्येकाच्या डॉक्टरचा वैद्य जो असेल त्यांच्या घरी अन्नधान्य सगळ्या गोष्टी जात होत्या. तर अशी देवाणघेवाणची पद्धत होती, आता नाही आहे. तर आता आपण एक पद्धत तयार केली की आपला फायदा होतो ना, तर फायदा होतो किंवा जो झाला आहे त्याची पहिलेच पैसे देणे. त्याकरता परम कन्सल्टंट सर्व्हिसेस आहे. वैयक्तिक मी राजू नानाजी फुके आहे. जे पण कार्य आहे, मी तुमच्याकडे पैसे मागण्यासाठी आलेलो नाही आहे, परंतु तुम्हीच तुमच्या शरीराला ओळखा, तुमचं स्वास्थ्य चांगलं करा आणि या रीतीने आपण आर्थिक साक्षरता होतो आणि आपण आपल्या शरीरावर वेळ दिला खर्च केला आणि योग्य आहार, आहार हेच औषध हे माझं दुसरं एक होतं. ज्याप्रमाणे माझ्याकडे त्याप्रमाणे मशीन्स होती, समजा विसरल फॅट हे, आणि त्या रीतीने मी माझं स्वतःचं परिवर्तन केलं. कसं केलं तो नंतरचा भाग आहे. माझं बहात्तर किलो वजन होतं, मला दम लागायचा पंधरा वीस वर्षात अवघ पूर्वी दम लागायचा, कारण गाडीवरून फिरणे, एक्सरसाइज कमी आणि त्यानंतर घरी म्हशी असल्यामुळे दूध तूप भरपूर खाण्यात येत होतं. त्यामुळे कोणतंही काम करताना छातीमध्ये दम लागायचा आणि घरी फोन करावा लागला की मला कसं तरी होते. आणि दुसरे की बाबा माणसं पाठवा, माझ्याकडून शक्य नाही, तो दोन माणसं येऊन छोटे कार्य शेतीवरचे करण्याची परिस्थिती होती. त्यानंतर मी माझं बहात्तर किलो वजन कमी होता तर पन्नास किलो झालं, तर त्यात त्रास झाला. त्यानंतर मला शुगर आहे, गोळी घेऊन कंट्रोल माझ्या मते आहे, बाकी नसेल तर. माझा आता आजचा बोलण्याचा इतका वेळ घेण्याचा, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अर्धवट बघायचा असेल तर बघूच नका आणि पहिल्यांदा सबस्क्राईब करा, ही माझी नम्र विनंती आहे. कारण आता तुम्ही कोणती फी त्या डॉक्टरकडे जाताना पैसे देता दोनशे जे, त्यानंतर तो डॉक्टर बोलतो. इथे आपण जे सोशल मीडियावर बोलतो की इथे तुमचा अपॉइंटमेंट न घेता बोलतो किंवा तुमच्याकडून पैसे न घेता बोलतो, परंतु आर्थिक संघटन पण तितकं महत्त्वाचं आहे, कारण तुमच्या फायद्यासाठी चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच फुके सर परम यूट्यूब चॅनल आहे. तो माझा पण स्वार्थ आहे, तो लपवून ठेवण्यात अर्थ नाही आहे. तर आता माझा विषय आजचा जास्त लांब न घेता सांगतो की मी सध्या जे कुणाकडून ऐकलं समजलं ते बऱ्याच दिवसापासून की एक चम्मच उपाशापोटी शुद्ध तूप मी पिऊन घेतो आणि त्यानंतर त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्णाची विधी अशी आहे की आवळा, बेहडा, हरडा. तर इथे हळद हर हरड एक प्रमाणात, बेहडा दोन प्रमाणात आणि आवळा तीन प्रमाणात याचं चूर्ण इथे मिळते. मी जिथे राहतो वरुडला तिथे.
तुम्ही तू कुठून घ्या. त्यानंतर घेऊन एक चम्मच मी उपाशापोटी कोणताही चहा न घेता घेतो. त्याचा फायदा काय झाला की सगळ्यांना मलरोधाचा त्रास होतो, त्यातून बद्धकोष्ठता निर्माण होते आणि त्यानंतर आपल्याला त्रास होतो. तर एक दोन वेळा संडासला जाऊन आपलं पोट साफ झाल्यासारखं वाटतं, तो एक फायदा आहे. आपल्याला एक ताकद निर्माण झाल्यासारखी, कारण आपण इतके यूट्यूब चॅनलवर तो फॉलो करा. दुसरी जीवनामध्ये नियमितता म्हणजे दहा वाजता झोपण्याचा मी प्रयत्न करतो. दहा वाजल्यानंतर उशीर झाला तर माझं स्वास्थ्य बिघडल्यासारखं वाटते, अकडल्यासारखं, जकडल्यासारखं. जर माणसाची झोप झाली तर माणसाला प्रसन्न होते. हां, काही वेळेस कोणाला काही प्रॉब्लेम असेल डॉक्टरकडे जाऊन, होमिओपॅथी डॉक्टरकडे जाऊन ते त्यांच्याकडून सल्ला घेऊ शकतात. आपले स्वास्थ्य चांगले करावे, कारण आपले स्वास्थ्य चांगले आहे, कारण नसेल तर फार मोठं होतं. माझा कोणतीही बी पी, मला दोन कॅटरॅक्ट ऑपरेशन झाले, कारण शुगरचा असर डोळ्यावर होतो. माझी त्यामध्ये टेस्टमध्ये बी पी नॉर्मल राहिलेला आहे, जो मला दम लागत होत नाही. याचा मी किडनीच्या एका झटक्यातून गेलो, कॅ क्रिएटाईन माझं साडेतीनच्या वर गेलेलं होतं, सात क्रिएटाईन हॉस्पिटलमध्ये होतं. तिथून सुट्टी झाल्यानंतर साडेतीनवर आलं. कसं झालं ते नंतरचा भाग आहे. आज नॉर्मल आहे. त्यानंतर मी क्रिएटाईन नॉर्मल आहे, कारण डॉक्टर ऑपरेशन कोणतंही करता तुम्हाला सगळे टेस्ट रिपोर्ट द्यावे लागतात. त्यामुळे मी फिजिकली योग्य आहे. हां, मला रोज फिरणे आवश्यक आहे, मी तितकी काळजी घेत नाही. पण मी जे दोन उपाय सांगितले, जे सध्या मी करत आहे, ते तुम्ही स्वतःच्या याने करून पाहू शकता, तुमच्या डॉक्टरांना विचारून करू शकता. माझं जे आयुर्वेद असेल तर. आणि हे तूप हे घरी खाणे नाही, त्रिफळा आहे पुरातन आहे, म्हणजे असं याच्यात कोणताही साईड इफेक्ट होईल असं मला वाटत नाही. मी आता एक हप्त्यामध्ये घेतलेलं आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता, तुमचा माझा चेहरा तुम्हाला दिसत असेल, त्यात काय वाटतं का नाही. तर एवढंच करून बघा. जर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही बंद करू शकता, कारण कोणत्याही घाट्याची जबाबदारी मी घेत नाही. माझं काम सगळ्या लाखो करोडोंना सांगणं आहे, कारण हा व्हिडिओ हा पूर्ण विश्वामध्ये जातो. ज्यांना मराठी समजते त्यांच्याकरता अकरा कोटी महाराष्ट्रामध्ये आहे. प्रत्येक घरामध्ये एवढी नियमितता केली बघा, त्यानंतर तुमचे योगा ॲक्युप्रेशर मॅट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही पाच दहा मिनिट त्यावर पाय ठेवू शकता. एवढं बोलून मी माझं संभाषण संपवितो. कॉमेंट्स जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही तर इथेच मी पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद.